तालुक्याच्या पश्चिम भागात आज सायंकाळी अक्षरशः सोसाट्याचा वारा आणि पावसाने थैमान घातलेले आहे. सोसाट्याचा वारा इतका प्रचंड वेगात आहे, आपण पाहू शकता रस्त्यावरती झाडांच्या फांद्यासुद्धा पडलेल्या आहेत. वाहनांना जाण्यासाठी अडचण येत आहे. त्याच्यामुळे या अवकाळी पावसामुळे वास्तविक पाहता शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. विशेषतः कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत, ज्यांचा कांदा काढून ठेवलेला आहे, त्यांचा मात्र नुकसान होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा जीव कासावीस झालेला आहे. आपण पाहू शकता अत्यंत प्रचंड असा सोसाट्याचा वारा आणि पाऊस किंवा पावसाच्या सरी बरसत आहेत. त्याच्यामुळे अवकाळीची अवकृपा असेच म्हणले तर वावगं ठरणार नाही. सोमेश्वर रिपोर्टरसाठी इंदापूर संतोष माने. वास्तविक पाहता 6 जून नंतर मान्सून पावसाचे आगमन होते, परंतु या मान्सूनपूर्व पाऊस अर्थात अवकाळी पाऊस याने आज इंदापूर तालुक्यात रौद्ररूप धारण केले. सोसाट्याचा वारा आणि पावसाच्या पडणाऱ्या मोठ्या सरी यामुळे शेतकऱ्यांचं अनेकांची तारांबळ उडाली. वास्तविक पाहता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे अनेक झाडांच्या फांद्या मोडून महामार्गावर पडल्या होत्या. तसेच कांदा ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेले आहेत ते कांद्याचे पीक भिजलेले आहे. त्याच्यामुळे खरोखरच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना मात्र अवकृपा दाखवली, हे मात्र तितकेच खरे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी इंदापूर संतोष माने.